Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी रेडी झाली आहे नागपंचमीची पूजा करण्यासाठी. आज नागपंचमी होती म्हणून मी वर्क फ्रॉम होम घेतलेला. आज ऑफिसला नाही गेले मी. घरून काम करत होते, त्यामुळे जास्त टाईम नव्हता, त्यामुळे मी साडी नाही घातली. मी नॉर्मलच रेडी झालेले आणि पूजा करून आले. नंतर मी माझं काम स्टार्ट केलं. काम स्टार्ट झाल्यानंतर मी लंच केला. लंचमध्ये मी खाल्लेलं स्प्राऊट, दही आणि सलाड. तर स्प्राऊटमध्ये आम्ही भिजत घातलेलं असतं मूग, मटकी, शेंगदाणे आणि हरभरा. तर त्याची उसळ बनवून खातो आम्ही. आणि दही आणि सलाड हे आम्ही कंपल्सरी ॲड केलेलं आहे लंचमध्ये. तुम्ही पहा, खूप चांगला रिझल्ट आहे याचा, कारण सलाड आणि दही खाल्लं ना लवकर पोट भरतं. आम्ही गावाला तर वारुळाची पूजा करायचो, पण इथे वारुळ नाही आहे, त्यामुळं मी शंकराच्या जे पिंडीची पूजा केली, त्याच्यावर नागोबा होते, त्यांची मी पूजा केलेली. मी लहानपणी दरवर्षी नागपंचमीला झोका बांधून खेळायचे. कोण कोण खेळायचं मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर मी संध्याकाळी स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये मी केलेले पुरणपोळी आणि आमटी भात. देवाला नैवेद्य दाखवला. नंतर मी जेवण केलं. जेवण करून बाकीची कामं आवरली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट नक्की करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.